साप्ताहिक आणि शासकीय सुट्ट्या रद्द केल्याने कामाच्या तणावामुळे पाणीपुरवठा कर्मचाऱ्याचा बळी गेल्याचा आरोप. शिवराज्य सफाई कर्मचारी संघटनेकडून काळी फीत लावून निषेध आंदोलन, जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी. शासकीय आणि साप्ताहिक सुट्ट्या रद्द केल्याने तसेच न्यूमोनिया सदृश आजाराने ग्रस्त असताना रजा नाकारल्याने कामाच्या तणावामुळे SANGLI पाणीपुरवठा विभागातील काम करणारे कनिष्ठ लिपिक किशोर पुंडलिक महिंद्रकर, वय वर्ष पन्नास, राहणार बुवाचा हौद मंदिर जवळ, मिरज यांचा मृत्यू झाल्याचा आरोप शिवराज्य सफाई कामगार संघटनेनं केलेला आहे. आज महापालिका मिरज विभागीय कार्यालयासमोर संघटनेकडून काळी फीत लावून निषेध आंदोलन करण्यात आले. संघटनेचे पदाधिकारी तसेच महापालिका कर्मचाऱ्यांनी किशोर महिंद्रकर यांच्या कुटुंबाची भेट घेऊन सांत्वन केले. SANGLI पाणीपुरवठा येथे कार्यरत असलेला कनिष्ठ लिपिकाचा मृत्यू हा हृदयविकाराच्या झटक्याने झालेला आहे. घरपट्टी आणि पाणीपट्टी विभाग हा एकत्रित करण्याच्या महापालिकेच्या प्रशासनाचा सर्व कर्मचाऱ्यांवर कामाचा ताण पडत आहे. शासकीय साप्ताहिक सुट्ट्या रद्द केल्याने त्यांचा बळी गेल्याचा आरोप होत आहे. आजारी असूनही रजा मिळत नसल्याने अनेक कर्मचारी कामाच्या तणावाखाली वावरत आहेत. किशोर महिंद्रकर हे न्यूमोनिया सदृश आजाराने आजारी असताना त्यांना कामावरून रजा मिळाली नाही, अशी माहिती त्यांच्या नातेवाईकांनी दिली. पाणीपुरवठा अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांच्या सोशल मीडिया ग्रुपवर कारवाई करण्याची धमकी दिल्याचं व्हायरल होते. आणखीन किती कर्मचाऱ्यांचा बळी गेल्यानंतर प्रशासनाला जाग येणार, असा प्रश्न प्रशांत ढंग यांनी उपस्थित करून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
बावीस सात दोन हजार चोवीस रोजी पाणी पुरवठा विभाग SANGLI येथील कर्मचारी किशोर महेंद्रकर यांचे आकस्मिक निधन झाले निधन झाले. गेले चार पाच दिवस त्यांना निमोनिया झाला असताना देखील प्रशासनाने शासकीय सुट्ट्या व साप्ताहिक सुट्ट्या रद्द केल्यामुळे त्या कामाचा ताण व मिळाले न, न मिळालेली रजा यामुळे एका कर्मचाऱ्याचे एका कर्मचाऱ्याचा नाहक बळी गेलेला आहे. तरी प्रशासन प्रशासनाला वारंवार विनंती करून व पत्रव्यवहार आंदोलन करून सुद्धा साप्ताहिक सुट्ट्या व शासकीय सुट्ट्या रद्द करण्यामागचे कारण प्रशासन जाहीर करत नाही व सदर आदेश काढण्याचा अधिकार सदर अधिकाऱ्यांना कोण दिला हे सुद्धा समजत नाही. जर असे जीवघेणे आदेश जर महापालिका प्रशासन काढत असेल तर महापालिका प्रशासन अशा किती कर्मचाऱ्यांचा बळी घेणार आहे हे महापालिकेने सांगावे व सदर साप्ताहिक सुट्ट्या व शासकीय सुट्ट्या रद्द करून एका कर्मचाऱ्याच्या जीवित एका कर्मचारी जीव जीवितहानी झाली आहे त्या अधिकाऱ्यांच्यावर फौजदारी दाखल करण्यात यावी ही संघटनेच्या वतीने मागणी आहे. आम्ही विभागीय कार्यालय मिरज येथे काळ्या फिती लावून प्रशासनाचा निषेध केलेला आहे व अशा अधिकाऱ्यांच्या बद्दल तीव्र नाराजी व्यक्त करून त्याच्यावर कारवाई करण्याबाबतचे आंदोलन घेण्यात आले.
निमोनियाचे लक्षणं निमोनियाचे लक्षणं म्हणून सांगितलं डॉक्टरांनी आणि आम्ही डॉ डॉक्टरकडे जाऊन पण आलतो आणि शुक्रवारपासून त्यांनी म्हणजे घरीच होते आणि त्यांनी म्हणजे त्यांना टेन्शन तर होतंच कामावर त्यांनी सांगितले आधी, पण रजा त्यांनी काय त्यांना दे देत नव्हते वाटतं त्या आजारी असून पण.
एकदा दोनदा तीन काय काय झालं. मग नंतर तेच सोमवारी त्यांना आणि परत काहीतरी बोलवायला ते त्यांनी माहीत नाही. सकाळी फोन आला होता वाटतं त्यांना. सकाळी सोमवारी त्यांना ॲडमिट करणार होतो तीन वाजता आणि झालं.
Bureau report, S B N Marathi, Miraj, Sangli.